आणि सुरुवातीलाच बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. हर्षकुमारच्या मैत्रिणीची दिवसभर झाडाझडती घेण्यात आलेली आहे. हर्षकुमार क्षीरसागरच्या मैत्रिणीची रविवारी दिवसभर चौकशी झाली आहे. पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्याकडून चौकशी करण्यात आली आहे. क्रीडा संकुलात एकवीस कोटी एकोणसाठ लाखांचा घोटाळा झालेला आहे. राज्यभर गाजत असलेल्या विभागीय क्रीडा संकुलातील एकवीस कोटींपेक्षा जास्त घोटाळ्यातील मुख्य आरोपी हर्षकुमार क्षीरसागर याच्या मैत्रिणीची रविवारी दिवसभर पोलीस आयुक्तालयात झाडाझडती घेण्यात आली आहे. पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी स्वतः चौकशी केली आणि त्याशिवाय आयुक्तांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठकही घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अर्पिताच्या चौकशीत अनेक धक्कादायक खुलासे होऊ शकतात. हर्षकुमारच्या बाबतीत तिला बऱ्यापैकी माहिती असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. तिची पोलीस कोठडीची मुदत आज पूर्ण होत असल्यामुळे तिला न्यायालयात हजर केलं जाणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, जर बघितलं तर मागील आठ दिवसापासून जे आहे क्रीडा विभागातील संकुचला एकूण एकवीस कोटीचा घोटाळा जो आहे तो झाला होता आणि त्यामध्ये मुख्य आरोपी जो आहे हर्षल कुमार क्षीरसागर याची मैत्रीण जी आहे त्याला हर्षल कुमार यांनी त्याच्या मैत्रिणीला जे आहे ते एक फ्लॅट घेऊन दिला होता आणि त्या फ्लॅटमुळे जे आहे त्याची मैत्रीण देखील या प्रकरणात जे आहे ती अडकली होती.
जी
त्यामुळे प्रवीण कुमार यांनी तिची मैत्रीण मैत्रीण जी आहे अर्पिता तिला देखील या मुंबईतून अटक केलं होतं. त्यानंतर तिची दोन दिवस पोलीस कोठडी जी आहे ती देखील तिच्यासाठी घेण्यात आली होती आणि काल दिवसभर आयुक्तालयामध्ये जे आहे ते तिच्यावरती तिची चौकशी देखील त्या ठिकाणी झाली असून आज तिची कोठडी जी आहे ती देखील संपणार आहे. मात्र तिला जे खुलासे केले त्यामध्ये अत्यंत धक्कादायक खुलासे निघू शकतात असे पोलीस प्रशासनाचं मत आहे आणि त्यामुळे तिची काल दिवसभर जे आहे ते कठीण चौकशी देखील करण्यात आली.
जी
मात्र मुख्य आरोपी जो आहे हर्षल कुमार हा अद्यापही फरार आहे.
जी
त्यामुळे आता पोलीस त्या आरोपीचा शोध घेत आहे. मात्र एकवीस कोटीचा घोटाळा जो आहे हा झाला आहे. मात्र या घोटाळ्यामध्ये जर पाहिलं तर प्रशासनाचे देखील अधिकारी असल्याचे त्याच्या सह असणाऱ्या आरोपींना कबुली दिलेली आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.